जिल्ह्यात दोन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे सात तालुक्यांना फटका बसलाय, तर तीस घरांची पडझड होऊन नऊ जनावरांचा मृत्यू झालाय. हवामान विभागाने चार दिवस पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला होता. दरम्यान बारा ते पंधरा दिवस या कालावधीत वादळी पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार पहिल्याच दिवशी रविवारी बारा मे रोजी जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पावसाने हजेरी लावली. तर उन्हाळ्यात आलेल्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांना पुन्हा अडचणीत आणले आहे. अवकाळी व वादळी पावसामुळे जिल्ह्यात एकूण पंचवीस घरांची अंशतः व पूर्णतः पडझड झाली आहे. यात केळापूर तालुक्यात पाच घरे व तीन गोठे, वणी नेर येथे प्रत्येकी दोन, महागाव तीन तर आर्णी तालुक्यात दहा घरांची पडझड झाली आहे. यासोबतच वीज कोसळल्याने जनावरांचा मृत्यू देखील झालाय. यात यवतमाळ एक, झरीजामणी दोन, मारेगाव चार, उमरखेड दोन असे एकूण नऊ जनावरे दगावली आहेत. तर कळंब तालुक्यात वीज पडल्याने दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. याशिवाय वादळामुळे एकूण पंचवीस घरांची पडझड झाल्याची नोंद आपत्ती व्यवस्थापन विभागाने घेतली आहे.